श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार 23 जुलै 2024, आषाढ कृष्ण तृतीया. चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या धनिष्ठा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. आज तुम्ही घेतलेले निर्णय येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरू शकतील. मोठ्या जबाबदारीला आज तुम्हाला सामोरं जावं लागेल. सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या काही दिवसांपासून तुमच्या व्यवसाय नोकरीमध्ये निर्माण झालेली अस्थिरता आज दूर होईल. आज महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज महत्त्वपूर्ण निर्णय सावधपणे घ्यावेत. धनिष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आज तुम्हाला प्रतिकूलता देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज खर्चाच्या प्रमाणात वाढ होईल. पाहुण्यांची आणि नातेवाईकांची आज वर्दळ तुमच्याकडे राहील. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. आजचा दिवस हा सर्व पातळीवर तुम्हाला आनंद आणि उत्साह देईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. प्रवासामध्ये आज विशेष काळजी घ्यावी. आजचा दिवस सावधपणे व्यतीत करावा. कम्युनिटी मार्केट शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज गुंतवणूक करत असताना वरिष्ठांचा सल्ला घ्यावा. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. तुमचे निर्णय आज योग्य ठरणारे आहेत. व्यवसायामध्ये मोठी वाढ संभवते. नोकरदार मंडळींना आज महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज मोठ्या स्पर्धेला सामोरं जावं लागेल. व्यवसाय आणि नोकरीमध्ये मोठी स्पर्धा निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. या स्पर्धेला तुम्ही खंबीरपणे सामोरं जावं. इतर ग्रहांची अनुकूलता आज तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे आजच्या स्पर्धेमध्ये तुमचा विजय होऊ शकेल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. वरकरणी ग्रहांची दिसत असलेली प्रतिकूलता दुपारी 3 नंतर अनुकूलतेमध्ये रूपांतरित होईल. त्यामुळे आजचा दिवस तुमचा संमिश्र लाभाचा आहे. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय तुमचं मतप्रदर्शन तुम्ही करू नये.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. नोकरदार मंडळींना देखील आज मोठ्या संधींचा लाभ होईल. नोकरीमध्ये बढती, बदली आणि पगारवाढीशी निगडीत अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही महत्त्वाच्या कामांचं नियोजन करावं, त्याच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न करावेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावध राहावं. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. आज वाहन चालवत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणारा ठरेल. आजचा दिवस हा तुम्हाला लाभदायक आहे, त्यामुळे आज महत्त्वाच्या कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील.